गणित दिलेलं बघा, zero point seven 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 हा आवर्ती दशांश अपूर्णांक रूपात लिहा, फक्त असं दिलेलं आहे. बघा आता आवर्ती दशांश अपूर्णांक रूपात लिहा असं म्हटलेलं आहे. आवर्ती म्हणजे काय, तर एखादी संख्या ही कंटिन्युअस येत आहे, जिथे की ते seven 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 dot dot असायला पाहिजे होते, पण ठीक आहे आता दिलं आहे की नाही दिलं मला आठवत नाही, पण ते असं असायला पाहिजे होते. किंवा आवर्ती म्हणजे काय की जे आकडे परत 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 येत आहेत, किंवा इथे zero point one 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 असं काहीतरी आहे. तर अशा कंडिशनमध्ये काय करायचं, बघा जे आकडा दिसतोय तुम्हाला आवर्ती दशांश कळाला, ठीक आहे, दशांश म्हणजे पॉईंट असलेला एक दोन तीन चार असं तीन, ठीक आहे. हे काय आहे तर हा दशांश आहे, इथे पॉईंट दिसतोय तुम्हाला, हा दशांश आहे. तर दशांश आधीची संख्या असो नंतरची असो काही घेणं देणं नाही आपल्याला. आवर्ती म्हणजे काय, तर आवर्ती म्हणजे इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर रिकरिंग. रिकरिंग म्हणजे काय, तर आवर्ती म्हणजे पुन्हा पुन्हा येणारी, सेम सेम गोष्ट पुन्हा पुन्हा येणारी. आता तुम्हाला काय दिसत आहे तर बघा सगळ्यात पहिले ज्यावेळेस तुम्हाला सेम संख्या दिसत आहे, म्हणजे इथे सेवन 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 असं काहीतरी दिसत आहे, ठीक आहे, किंवा फक्त सेवन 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 दिसत आहे, तर अशा कंडिशनमध्ये काय करायचं, त्याला अपूर्णांकात लिहा. अपूर्णांकात लिहा म्हणजे एक्स भागीला वाय या फॉर्मॅटमध्ये लिहा. आता उत्तर पण बघा, सातशे आठ, सहाशे सातशे सहा, सातशे नऊ, सातशे सात अशा प्रकारे दिलेले आहे. तर ह्या कंडिशनमध्ये काय, ह्या कंडिशनमध्ये लिहायचे म्हणजे एक्स छेद वाय ह्या फॉर्मॅटमध्ये लिहायचे. मग काय करायचं, सेम संख्या आहे, भागीला फक्त नऊ लिहा आणि ती एकच संख्या लिहा जी परत परत रिपीट होणार. इथे काय उत्तर येणार आहे, सात छेद नऊ. समजा तुम्हाला असं दिलं शून्य पॉईंट पाच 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 पाच, तर ह्या कंडिशनमध्ये काय लिहिणार, तर छेदामध्ये डायरेक्ट नऊ लिहा, काही डोकं नाही लावायचं. सेम संख्या आहे, एकच संख्या आहे जी परत परत येत आहे, वरती फक्त तीच संख्या लिहा, छेदामध्ये नऊ लिहा. समजा अशी आली झिरो पॉईंट चार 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 डॉट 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 अनंत टाईमपर्यंत, ही अनंत असो नाही तर तीनपर्यंत असो, काही घेणं देणं नाही आपल्याला, ठीक आहे. तर काय लिहिणार वरती, वरती अंशामध्ये सेम संख्या आहे, वरती लिहिणार चार, छेदामध्ये काय लिहिणार, फक्त नऊ लिहिणार. ह्याच्याच उलट जर तुमच्याकडे संख्या फिरून आल्या, समजा आता इथे पॉईंट थ्री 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 आलं, तर काय करणार आपण, थ्री लिहिणार वरती, छेदामध्ये काय लिहिणार नऊ, म्हणजेच किती येणार, एक छेद तीन येणार, छेद तीन येणार. जर पूर्ण जर काढलं तर एक छेद नऊ येणार, कारण की तीनने अजून भाग जाईल. समजा ह्याच्याच ऐवजी तुमच्याकडे काय आलं, उलटं झालं, किती आलं शून्य पॉईंट बत्तीस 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 किंवा असं काहीतरी दुसरी संख्या घेऊ, त्र्याऐंशी घेऊया, त्र्याऐंशी त्र्याऐंशी आणि डॉट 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 आलं. म्हणजेच त्यांचं म्हणणं आहे की त्र्याऐंशी संख्या रिपीट होत आहे. ह्याच्याच ऐवजी आता ही संख्या कशी लिहू शकतात, हे थोडं साईडला ठेवूया. ह्या संख्येला अजून कसं लिहू शकतात, शून्य पॉईंट सातचा बार, म्हणजेच काय, ही संख्या अनलिमिटेड टाईम येणार. ह्याला पण कसं लिहिणार, शून्य पॉईंट चारचा बार. इथे नाही लिहिणार कारण की तीनच वेळेस दिला आहे. ठीक आहे, पण ह्याचा अर्थ काय की ही संख्या अनलिमिटेड टाईम रिपीट होणार. ह्यालाच मी कसं लिहू शकतो आता ह्या संख्येला, कारण की ह्या संख्या वेगवेगळ्या आहे. इथे चार नंतर लगेच चार होता, चार चार चारच होता, सात सात सातच होता, पाच पाच पाचच होता. इथे त्र्याऐंशी त्र्याऐंशी आहे. मग इथे कसं लिहिणार, शून्य पॉईंट त्र्याऐंशीचा बार. आता ह्या कंडिशनमध्ये तुमच्याकडे किती संख्या आलेल्या आहेत, तर दोन संख्या आलेल्या आहेत. तर मग खाली छेदामध्ये दोन नऊ लिहा, वरती अंशामध्ये जी संख्या रिपीट होत आहे ती लिहा. इथे आलं त्र्याऐंशी छेद नव्याण्णव. ठीक आहे, पण सिंगल असेल तर असं लिहू शकता तुम्ही डायरेक्टच. आता हे सोपं होतं त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही ऑप्शन मारू शकता सात छेद नऊ. ह्याच्याच ऐवजी शून्य पॉईंट सात बार असं दिलं असतं तरी उत्तर काय चेंज झालं नसतं. इथे डॉट डॉट जरी असलं असता तरी उत्तर काही चेंज नसतं झालं. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये, अनलिमिटेड टाईम. मंथली मेंबरशिपमधले जेवढे काही व्हिडिओ आहेत, सत्तर प्लस व्हिडिओ आहेत आपल्या फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचे. ठीक आहे, चॅप्टर वाईज व्हिडिओ टाकत असतो आपण, त्याचे सत्तर प्लस व्हिडिओ आहेत त्या चॅप्टर वाईज व्हिडिओचे. जर तुम्हाला फुल डिटेल वाईज व्हिडिओ असेल तर त्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. ते फक्त मेंबरशिपवाल्यांसाठी अवेलेबल आहे. इथं सिंगल सिंगल गणित फ्रीमध्ये अवेलेबल आहे. आणि आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.